नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी मसाला भेंडी करणार आहे, साध्या आणि सोप्या पद्धतीची. चला मग रेसिपी दाखवते. मसाला भेंडी करायची आहे तर सगळ्यात पहिले आपल्याला कापून घ्यायची आहे भेंडी. हे बघा, असे मधून दोन तुकडे करायचे आणि मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. हे बघा, इथून अशी कट करायची आहे थोडीशी. हे बघा, अशी सगळी भेंडी मी कापून घेते. मसाला भेंडी बनवायला लागणारे साहित्य. ही भेंडी आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे मी. ह्याला असे कट मारले. हे खोबऱ्याचं वाटण आहे, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, तेल. हा शेंगदाण्याचं पाणी केलं आहे मी, बारीक भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. पेस्ट केला आहे मी त्याचा. हा टोमॅटोचा पेस्ट केला आहे, कांद्याचा पेस्ट केला आहे, हा गरम मसाला, हा आगरी कोळी मसाला, जिरं, हळद. चला मग रेसिपीला सुरुवात करू आपण. आता आपण ही भेंडी तळून घेऊ. त्याच्यात भेंडी मस्तपैकी अशी तळून घ्यायची त्याच्यात तेलात, अशी खाली वर खाली वर असं करून घ्यायची, व्यवस्थित तळायची आहेत आपल्याला. हे बघा, भेंडी आपली झालेली आहे. जास्त नाही करत राहायचं, नाही तर मग काळी पडतात. हे बघा, अशी मीडियम काढायची आणि दुसरी टाकून घेते. गॅस मी फास्ट ठेवली आहे, फास्ट गॅसवरच तळायचे आहेत आपल्याला, गॅस स्लो नाही करायचे. बघा, दोन दोन किती तळतात.
ही भेंडी आता आपण अशी काढून घ्यायची. जास्त काळं परस तोपर्यंत ठेवायचं नाही आपल्याला, मीडियम तळायची आहेत. हे बघा, अशी काढून घ्यायची सगळी भेंडी. ते पण भेंडी झालेली आहे आपली. आणि मी गॅस बंद करते आता. टोप ठेवू. आता आपण टोपात तेल टाकू. मसाला ग्रेव्ही बनवायला तेल टाकले. आपण जिरा टाकू, नंतर कढीपत्ता, हे लसूण, अद्रकची पेस्ट. ना तेल गरम आहे ना भेंडी तळलेला, तर आपण गॅस फास्ट करू जरा. लसूण अद्रकची पेस्ट टाकून झालेली आहे. तर आपल्याला कांद्याची पेस्ट टाकायची. कांदा आता ढवलून घ्यायचा. हे बघा, कांद्याची पेस्ट लालसर झालेली आहे, कलर चेंज झालाय. आता याच्यात आपण टोमॅटोची पेस्ट टाकू. टोमॅटो पण आपल्याला ढवलून घ्यायचं आहे व्यवस्थित, टोमॅटो शिजतोपर्यंत. तर या दोन्ही पेस्ट आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
मगाशी दही मी दाखवू शकले नाही तुम्हाला. एक चमचा मी दही घेते. दही टाकल्याने कसं त्या ग्रेव्ही असते आणि भाजी त्याची टेस्ट जरा चांगली होते, म्हणून ते दही घ्यायचं असते. दहीला पण मी मस्तपैकी असं ढवळून घेते. आपली ग्रेव्ही मस्तपैकी शिजलेली आहे. टोमॅटोची पेस्ट, लसूण, अद्रक, कांदा, दही. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊ. हळद, आगरी कोळी मसाला, व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे मसाले. आणि हे गरम मसाला, आणि हे खोबऱ्याचं वाटण, हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं याच्यात आता पाणी टाकायचं आहे आपल्याला. ग्रेव्ही आपली टोपाला चिपकते ना, थोडं पाणी असलं तर चिपकत नाही आणि मसाले आपले शिजले पाहिजेत ना. आपल्याला ही ग्रेव्ही टाकायची आहे शेंगदाण्याची. पातळ ग्रेव्ही केली आहे मी.
मम्मी ती कशी केली?
शेंगदाणे भाजून आणि मिक्सरमध्ये बारीक करून ग्रेव्ही करून घेतलेली आहे. कसं आपल्या मसाल्या भेंडीला मस्तपैकी अशी चव येते शेंगदाण्यात. याच्यात आता पाणी टाकते ताटात, तेच पाणी परत त्याच्यात ओतते, परत ढवळून घेते व्यवस्थित. अजून थोडं मी पाणी टाकते त्याच्यात, जेवढी आपल्याला ग्रेव्ही लागेल तशी पाणी टाकायचं आहे. आणि याच्यात आता मी मीठ टाकते, चवीपुरतं मीठ. आणि आता आपल्या ग्रेव्हीला
तरी.
आता याच्यावर झाकण ठेवून दोन मिनटं उकाळा येऊन द्यायचं आहे. वाव, आपल्या ग्रेव्हीचा मस्तपैकी असा सुगंध सुटलाय, तोंडाला पाणी येईल असं. इकडे बघा, ग्रेव्ही आपली झालेली आहे. आता हे तळलेली भेंडी आहे ना, ते आपण टाकून घेऊ त्याच्यात ग्रेव्हीमध्ये. असं बारीक गॅसवरच आपल्याला अजून एक उकाळा येस तोपर्यंत ठेवायची आहे. हे बघा, भेंडी टाकल्यावर जास्त हिलवायचं नाही. हे बघा, मी झाकण देऊन ठेवते आणि बारीक गॅसवर ठेवली आहे. फक्त दोन मिनटं ठेवायचं आहे, जास्त नाही. हे बघा, मस्तपैकी आपली मसाला भेंडी झालेली आहे. आणि असं झाकण ठेवल्यावर मध्ये मध्ये भाजी बघत राहायची, म्हणजे नाहीतर आपली टोपाला चिटकू शकते भाजी. हे बघा, मस्तपैकी अशी ग्रेव्ही झालेली आहे. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. बघा भेंडी मसाला कसा दिसते, किती छान दिसते भाजी. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.